ही साईड आहे.
एवढी मोठी आहे.
आहे.
बाहेर जाऊ इथे दोन.
हो.
So hello guys, welcome back to my channel. आणि आज माझा व्लॉग रोजच्यासारखा नसणार आहे, कारण आज आम्ही एका स्पेशल जागेवर आलो आहे. ती जागा आता तुम्हाला दाखवतो मी. ही जागा एक युनिक आहे, ती मी आता तुम्हाला दाखवतो आहे. आणि इथे आज आम्ही आलो आहे, तर ही एक युनिक जागा आहे ना, ती तुम्हाला दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे मी तुम्हाला काय दाखवतो की इथे असे ना वेगळ्या प्रकारचे म्हणजे असे दगड येतात आणि ह्या दगडांपासून काय बनवतात माहिती आहे? तिथे बघा, अशा मूर्त्या बनवल्या जातात देवांच्या. आणि तर मी आता तुम्हाला तेच दाखवतोय. आणि ही जागा खूप युनिक आहे, म्हणजे हायवेला, आपला जो हायवे आहे ना, मुंबई गोवा हायवे, त्यालाच इथे सगळं असं काम करतात. ते हे लेफ्ट साईडला आहे. जर तुम्ही इथून येत असाल तर लेफ्ट साईडला, आणि त्या साईडने जर मुंबईला जात असाल तर राईट साईडने. आणि तुम्ही हे जर दगड बघितलात ना, तर म्हणजे एकदम असे हे एकदम कसे स्क्वेअर शेपमध्ये कापलेले आहेत ते बघा. आणि ह्यांच्यापासून बनवल्या जातात त्या म्हणजे अशा मूर्त्या, विठ्ठल रखुमाईच्या आणि मूर्त्या अशा बनवल्या जातात. म्हणजे सगळेच देव हे बनवतात. आणि आता आज मी बाबांसोबत आलो इथे. हे बघा, अशा सगळं आता तुम्हाला दाखवतो मी इथे. आणि एक अशी स्टॅच्यू कसं केलेलं आहे बघा. तर आता अशा दगडांपासून ना इथे आता असे हे बघा खांब आणि केल्यात मंदिराचे हे सगळे आहेत. आणि आता माझ्यापेक्षा जास्त माहिती बाबांना आहे, तर मग आता ते तुम्हाला सांगतील पुढचं सगळं माहिती. बाबा
हा बघा, हा जो दगड आहे ना, हा ज्यातून या मूर्त्या बनवतात ना, तो दगड त्या म्हैसूरवरनं ते मुद्दाम मागवतात. आणि त्यातून बघा, असाच हा एक आता इथे ही शिळा आहे, ती कुठच्या तरी गावातून आणून ठेवलेली आहे. त्यातून ते मूर्ती घडवणार आहे आणि त्याची पूजा वगैरे केलेली आहे बघा, स्पष्ट दिसतंय तिथे.
ही
आणि याने वेगवेगळ्या प्रकारचे मन मंदिरांचे गे प्रवेशद्वार किंवा गेट, तर हे सगळं बनवलेलं आहे बघा.
हे बघा,
आणि ते आता कारागीर तिथे काम करतात.
ते हे बघा,
बघा, हे दगड वेगवेगळ्या छोट्या छोट्या साईजमध्ये पण आहे. ते बघा, ते छोट्या साईजपासून
ते असे आहे तिथे सगळे.
असे सगळे मोठे मोठे आहेत ते बघ, तेवढे तेवढे मोठे.
आणि मी जसं की तुम्हाला मगाशी दाखवलं, तो एकदम असा स्क्वेअर शेपमध्ये कापलेला आहे बघा. तिथे बऱ्यापैकी यांचं रोज काम सुरू असतं. आणि आज रविवार आहे तरी त्यांची सुट्टी नाही.
हे बघ, हा रविवार असून सुद्धा ते ते सुट्टी घेत नाहीत कामाला कधी. ही दीपमाळ केली आहे बघ.
हा ही बघा. आणि जर कुठची इमर्जन्सी असली ना, तर रात्रीभर काम करून ते दुसऱ्या दिवशी पूर्ण अशी मूर्ती आणि तयार करून ठेवतात. हे बघा, आता तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा, आता इथे ती कशी मस्त डिझाईन
ही बघा,
हे बघ, या ठिकाणी चालू आहे.
दाखवतो मी आता तुम्हाला.
हे प्रत्यक्ष बनवता येत आता ते. हे बस चित्र काढलं जातं खाली, त्याप्रमाणे ते बनवतं.
हे बघा,
ह्याप्रमाणे त्याची चालू आहे.
अशाप्रमाणे ही बनवणार आहेत. किती कोरीव काम करून करून बनवलंय ते तुम्ही ह्याच्यावरनं अंदाजा लावूच शकता. हे बघा,
परशुरामाची केली आहे,
हे बघा, हा परशुराम आणि
पांडुरंगाची मूर्ती.
पांडुरंगाची मूर्ती इथे आहे. गाईज हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं ना, इथे तुळस आणि फळाशी केली आहे. आणि ह्या काय नॉर्मल असतात तशा नाही आहेत, म्हणजे एकदम अशा दणकट आहेत. आणि हा दगड ना म्हणजे असा कुठचाही उचललेला नाही, हा ह्यांचा येतो म्हैसूरवरून. आणि त्याच्यापासून काय काय मूर्त्या घडवतात ते बघा. हे बघ, म्हणजे तुमचं काम हे दिवसेंदिवस सुरूच असतं. हे बघ, आणि इथे गणपतीची मूर्ती.
मध्ये मध्ये घे फोटो बनवताना. बाळूमामाचा पण केलाय. ते बाळूमामाचा फोटो आहे.
ह्या बघा,
बाळूमामा. शंकराची पिंडी केली आहे.
ह्या बघा, इथे दिसतात त्या शंकराच्या पिंड्याने आहे. आणि मी आता तुम्हाला एक जागा दाखवतो. जागा म्हणजे त्यांनी मूर्ती कशी केली आहे ती बघा. ही ह्यांची पूर्ण झालेली मूर्ती आहे, पूर्ण ह्यांनी करून ठेवली आहे. हा बघ, असा पूर्ण कोरीव काम करून मूर्ती केली आहे. इथे शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे. थांबा दाखवतो मी तुम्हाला. एकतर इथे हे नॉनस्टॉप काम करतात आणि त्याच्यावर परत किती चांगल्या चांगल्या मूर्त्या केल्यात त्या बघा.
ही नाही, ही फायबरची
ही फायबरची आहे.
फायबर केली आहे.
ह्या
किती छोटी छोटी कलाकुसर आहे ती.
हे बघा, ही गणपतीची जी मी तुम्हाला मगाशी तिथे दाखवलेली ना, ती बघा तिथे त्या साईडला आहे ती आहे. तेव्हा तिथे कृष्ण कृष्णाची मूर्ती आहे.
अवॉर्ड पण तिला अवॉर्ड पण तिथे मिळालेले
अवॉर्ड आहेत आत, म्हणजे इतकं सगळं करून त्यांना चांगली चांगली अवॉर्ड्स पण मिळाली आहेत. म्हणजे किती चांगलं काम आहे यांचं ते तुम्ही ह्याच्यावरनं अंदाजा लावू शकता. बाकी आता इथे छोटे छोटे असे दगड कट करून ठेवले आहेत त्यांनी. एक मिनिट तुम्हाला असं दाखवतो. हे बघा, हे करणं असं सोपं काम नाही, म्हणजे इतकं ह्याच्यात वेळ देता येत ते. आम्हाला जर इथे खूप मजा येते. जर तुम्हाला आतापर्यंत हा व्हिडिओ बघायला मजा येत असेल ना, तर या व्हिडिओला एक लाईक करा. मी तुम्हाला हे अजून दाखवणार आहे, पण आता मीच शॉक आहे, इतकं चांगले लोक मूर्त्या आणि बनवतात तेही एका दगडापासून. खूप चांगली गोष्ट आहे. आता आम्ही एक्सप्लोअर करतो आणि मी आता तुम्हालाही दाखवतो. चला,
एक महिना तरी काम असतं.
एक महिना लागतो किमान,
एक महिना लागतो.
पण बारीक कलाकुसरी टुकून टुकून काढायचं म्हणजे.
हो.
हे तुम्हीच जागा सगळी तुम्ही घेतली.
हो हो.
हे बघा, भली मोठी जागा आहे अशी. बऱ्यापैकी अजूनही त्यांचं काम सुरू आहे.
इथे त्यांना काम करायला रूम आहे.
तुम्ही कुठे राहता? कुडाळ.
मी कुडाळला राहतो.
हे काम कधीपासून सुरू आहे काका?
हे पंचवीस वर्ष झालं इथे कुडाळमध्ये.
पंचवीस वर्ष झाली
हो.
पंचवीस वर्ष,
कुडाळात, पंचवीस वर्ष झाली. इथे आत्ताच केलं. इथे किती वर्ष झाली?
या एक वर्ष झालं.
एक वर्ष.
एक वर्ष झालं.
एक वर्ष त्यांनी झालं इथे सुरू केलं.
हे असं काम सगळं
कुडाळात कुठे म्हटलं?
कुडाळात गुरुकुलमध्ये.
आता एक वर्षापासून सुरू आहे यांचं. म्हणजे आता तुम्ही अंदाजा लावू शकता एका वर्षात म्हणजे इतक्या सगळ्या मूर्त्या करतायत ते.
किती लेबर आहेत तरी?
बऱ्यापैकी काम सुरू असतं त्यांचं.
मित्रांनो हे बघा, इथे किती काळजीपूर्वक काम करतायत ते. एकदम बारीक बारीक डिटेल त्याच्यात घालायचा प्रयत्न करतायत. दाखवतो तुम्हाला. अशी ना ह्याच्यात एकदम पावडर अशी करून ठेवतात. ही एकदम अशी पावडर आहे आणि मग ती पावडर काढतात त्याच्यात, मग एकदम चांगलं डिझाईन तयार होतं.
इथे बघ,
ही बघा, ही केलेली आहे. हे अशी सगळी पूर्ण डिझाईन करून ठेवली आहे त्यांनी.
ते जाऊया आपण इथे.
हे बघा, इथे नंदी आणि आहेत. नंदी, तिथे शंकराची पिंडी आणि हे मोठी आहे, तिकडे एक लहान पण करून ठेवली आहे. हे बघा, बऱ्यापैकी त्यांचं रोज काम सुरू आहे इथे. आणि इथे इथे सगळ्या तुळशीचं आणि त्यांचं करतायत ते तुळसचे.
ते बघ दगड इकडे बघ,
त्यांचे सगळ्या साईजमध्ये असे रोज दगड येतात आणि म्हैसूरवरनं मागवतात, ते मी तुम्हाला सांगितलंय.
ह्या डोंगराच्या पायथ्याशी बघ कसं आहे हे डोंगर मस्त.
हे बघा, तिथे डोंगर आणि एकदम त्याच्या पायथ्याशी हे सगळे जागा आहे. आणि इथे येऊन इतकं बरं वाटतं ना, काय सांगू तुम्हाला. आणि हे दगड खूपच वेगळे आहेत, म्हणजे कुठच्याही दगडाने नाही करत ते, त्यांचं एक स्पेशल दगड आहे त्याच्यासाठी. बघा इथे मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान मूर्त्या पण आहेत तिथे, मी तुम्हाला दाखवते. ती बघा, तिथे एक केलेली आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी युनिकशी जागा दाखवायचा प्रयत्न केला आणि ही जागा जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा.
मग तुम्हाला मूर्ती वगैरे जर घडवून बनवून घ्यायची असेल तर जरूर भेट द्या. आणि इथे नक्की जे आहे अगदी हायवेलाच आहे, कुठे वेगळं जायला नको आहे,
मुंबई गोवा हायवेलाच आहे.
हायवेलाच आहे, जरूर जरूर भेट द्या.
तर आजचा व्हिडिओ हाच होता. एक नवीन आणि युनिक जागा तुम्हाला दाखवायची होती, त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो. आणि नक्की ह्या जागेला जर तुम्हाला एक चांगली मूर्त्या आणि बघायच्या असल्या तर नक्कीच ह्या जागेला भेट द्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. बाय.
तुमचा सपोर्ट महत्त्व.